तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. धनंजय मुंडेंचे होते बदल्यांचे रेट कार्ड, सुरेश धस यांनी गौप्यस्फोट केला, दरपत्रक जाहीर केले. प्रथमच आमदार ते थेट सीएम, रामलीला मैदानात रेखा गुप्ता यांनी घेतली दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री म्हणून शपथ. भारताच्या लोकसभा निवडणुकीत परकीय हस्तक्षेप, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या वक्तव्याने देशात खळबळ. रशियाच्या अमेरिकेतील हस्तक्षेपाच्या आक्षेपाशी तुलना. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंसह भावालाही दोन वर्षांचा तुरुंगवास, बनावट कागदपत्रांद्वारे सदनिका लाटल्याचा आरोप, पन्नास हजारांचा दंड. तब्बल एकोणतीस वर्षांनंतर न्यायालयाचा निकाल, निकालाविरोधात वरिष्ठ न्यायालयात दाद मागणार, जामीन मंजूर, आमदारकीवर प्रश्नचिन्ह. देवेंद्र फडणवीसांसोबत कोल्ड हॉट वॉर नाही, महाराष्ट्राचा विकास हाच आमचा अजेंडा, एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. सरकारमध्ये कोणतीही समांतर यंत्रणा नाही. मुंडेंकडून तीनशे कोटींचा घोटाळा, धस यांचा दावा, थोड्या दिवसांपुरता तरी राजीनामा देण्याची धस यांची मागणी. नॅनो युरिया आणि नॅनो डीएपी मध्ये घोटाळा. एकनाथ शिंदेंना बॉम्बने उडवण्याची धमकी, मुंबईतील आठ पोलीस ठाण्यांमध्ये धमकीचा मेल, तपास यंत्रणा सतर्क. शक्तीपीठ विरोधात मुंबईत धडक मोर्चा, कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक, महामार्ग विरोधी कृती समितीचा निर्णय. चीनी ॲपसह अन्य देशातील एकशे एकोणीस ॲपवर तातडीने बंदी, केंद्र सरकारचा दणका, राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणास्तव कारवाई. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, योजनेचा आठवा हप्ता आजपासून खात्यात जमा होणार, पण एकवीसशे रुपये कधी मिळणार, महिलांचा सवाल. धनंजय मुंडेंनंतर माणिकराव कोकाटेंच्या मंत्रिपदावर संकट, दोन वर्षांच्या शिक्षेमुळे आमदारकी धोक्यात. अपात्र लाडक्या बहिणींची संख्या नऊ लाखांवर, राज्य सरकारच्या तिजोरीवरील नऊशे पंचेचाळीस कोटींचा भार कमी होणार. धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढल्या, मंत्रिमंडळाची मान्यता नसताना टेंडर, आरटीआयमध्ये बाब उघड. बुलढाणा जिल्ह्यातल्या टक्कल पडण्याचे मूळ निघाले थेट हरियाणा व पंजाबात. त्या अठरा गावांमध्ये जे घडले ते महाराष्ट्रात अन्यत्र कुठेही घडू शकते, तज्ज्ञांना भीती. शाळांना यंदा बेचाळीस दिवस उन्हाळा सुट्टी, एप्रिलमध्ये अंतिम सत्र परीक्षा, पाचवी आठवीची ढकलपास पद्धत बंद, अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना पास होण्यासाठी जुलैमध्ये दुसरी संधी. टेस्ला कंपनी छत्रपती संभाजीनगरमध्ये येणार की गुजरातला जाणार, चाचपणी सुरू, तीन ते पाच अब्जांची गुंतवणूक शक्य, केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांसोबत बैठकांचे सत्र सुरू होणार. एव्हरेस्टवरील बर्फाचा थर होतोय गायब, दीड ते दोन महिन्यात तब्बल चारशे ब्याण्णव फूट बर्फाची वाफ झाली. वातावरण बदल अन वाऱ्याचा सर्वोच्च शिखराला फटका. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.